तर नमस्कार, जयशंकर सगळ्यांना, कसे सगळे?
जयशंकर, जयशंकर. जयशंकर.
तर आम्ही आलोय बरं का इकडं शनी महाराजाला, शनी शिंगणापूरला आलेलो आहे. आम्ही चाललेलो आहे छत्रपती संभाजीनगरला चाललेलो आहे. अं, काय कार्यक्रम आहे आमच्या योगिताच्या मैत्रिणीचा, म्हणजेच माझ्या पण मैत्रिणीचा, तिच्या पार्लरचं उद्घाटन आहे उद्या, त्यामुळे आम्ही चाललोय. जात जात शनी मंदिर आहे इथं रोडला, त्यामुळं मग म्हटलं जरा शनी मंदिराचं म्हणजे देवाचं दर्शन वगैरे करून जावं. तर भैया आणि त्यांनी पुढे आहेत, आम्ही लेकरांना घेऊन चाललोय पाठीमागणं. तर बघूया आता.
बरेच दिवस झाले ना येऊन.
हो, खूप म्हणजे खूप दिवस झाले आम्ही आलो नाही, आता दुसरी वेळ असेल ही. तर बघूया आता, खूप चेंजेस झालंय, पूर्ण चेंज झालंय. ए खुशी, खूप म्हणजे खूप चेंज झालंय. तर बघूया आपण, चला आता जाऊया आता आतमध्ये, आता मंदिरात. इथं फॅन भेटले लगेचच बर का मंदिरात. फोटो काढायचं चालू आहे नाही का? लय वेगळं चेंज झालंय सगळा. चला जाऊया आपण आता आतमध्ये, दर्शन वगैरे घेऊया मस्त.
पडवा पडवा डाबा धडक. पांडुरंगा रे पांडुरंगा रे.
अभिजित कुठं? जय शनी.
फोटो काढा, फोटो फोटो काढा.
चला आता देवाचं दर्शन तर झालंय बर का.
शनी महाराजांचं दर्शन चांगलं झालेलं आहे, प्रसाद घेतलेला आहे, मस्त वाटलं एकदम दर्शन करून.
प्रसाद घेतला, प्रसाद एकदम नाथ खोळा प्रसाद.
प्रसाद घेतलाय, इकडं अंगारा घेतलाय हाय का?
छान छान.
लाव आमच्या अंगारा टकुऱ्याला.
लावला लावलाय.
चांगली बुद्धी दे रे देवा ह्याला सगळ्यांना,
बुंदी नको, लाडू पाहिजे.
काहीतरी द्या. पण एवढी मिस्टेक आहे की एवढे सगळ्या व्हिडिओ मध्ये योगिता दिसत नाही. तुम्हाला काय वाटतं का थोडं तरी? हा, लेकराला आणलं नाही तुम्ही.
आजी खवळती चांगली. ये इकडे इकडे.
चला इकडे आपण फोटो बिटो काढूया मस्त आणि जाऊया गाडीकडे आता.
वाव, कसलं भारी वाटतंय, कसलं भारी परिसर आहे का. ए खुशा खुशा, इकडं शिवानी इकडं. चला चला, आपण छान छान फोटो काढू. चला, मस्त वाटतंय एकदम एकदम भारी भारी प्रसन्न, मस्त भारी वाटायला लागले. छान छान वाटतंय ना खुशा? हा खेळा खेळा. हा इथं फोटो काढायचं. चला आता फोटो काढून घेतो आम्ही आता. आता हे किती मोठं आहे बघा, कसलं भारी दिसतंय एकदम मस्त. आम्ही पहिल्यांदा आलतो तर खूप वेगळं होतं, आता इतकं चेंज केलंय ना ओळखायला पण येत नाही. इकडं पाणी वगैरे साठवायला. आता चक्क फोटो
सगळं दिसते असं खाली खाली उभा, खाली व्हा थोडं.
फोटो घ्यायला लागलाय का, मस्त. काढा फोटो, काढा फोटो काढा. अरे काय
जरा थांबा कोण जरा.
बापरे बापरे, ये किसका कारागीर है क्या मालूम.
कसलं जबरदस्त केलं एकदम,
हे भैड्याच्या नादाने मी पण हिंदी बोलायला लागले.
चांगलं केलं एकदम खास. नवग्रहाचे मंदिर केले तिथं, चला सुंदर केलं एकदम.
सुंदर केलं, सुंदर.
चला तर चला आता देवाचं दर्शन तर करून आलो. आमचं थोबड तर कसं झालंय कोणास ठाऊक. <laughs> योगिता तू आली नाही दर्शनाला, काय चक्कर येते आणि कुठं पोटात दुखायला लागले आणि कुठं काहीच व्हायला लागले.
अहो लय.
हा
मग काय उगं परत तिथं जाऊन अं, बसण्यापेक्षा आपलं गाडीत बसलेली बरी आहे.
तर चला मस्त आम्ही देवदर्शन वगैरे केलं.
पोलीसनी आजारी आहे, पोलीसनी.
हा उलीस नाही आजारी आहे तिकडं. फाईन फाईन वीस रुपये फाईन.
चल.
तर चला कमेंट करून सांगा देवदर्शन आमचं कसं झालं, शनी महाराजाचं मंदिर कसं आहे ते पण सांगा कमेंट करून. चला मग आता टाटा बाय बाय. आम्ही चाललो आहे आता मस्त फिरायला, लॉंग ड्राईव्ह पे जाएंगे है ना.
हा हा.
पन्नास कशाला हो? मला.